गुरुपौर्णिमेनिमित्त शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांचा गुरुवंदना व जाहीर सत्कार समारंभ. सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. शहरातील ज्येष्ठ पत्रकार व निवृत्त मुख्याध्यापक अण्णासाहेब कदम यांचा त्यांच्या मित्रपरिवाराकडून त्यांच्या निवासस्थानी गुरुवंदना व जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या गुरुवंदना व गुरुसत्कार कार्यक्रमाप्रसंगी सर्व शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री रवींद्र पिसाळ यांच्याकडून शाल, श्रीफळ व भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित APJ Abdul Kalam युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, नवोदित कवी बसवराज कोळी, माजी नगरसेवक राजू अमृत समन्नावर, माजी SDMC अध्यक्ष श्री मलगोंडा पाटील, श्री प्रकाश देसाई, सुरेश बडीगेर, सुनील बेळकुडे, कैलास माळगे, सदानंद मुतनाळे, हरीश हितलमणी, सुभाष नवले, संतोष भोजे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी पुढील कार्यक्रमासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. सत्काराला उत्तर देताना व आपल्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करताना शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यांनी आपण समाजसेवेसाठी निरपेक्ष, निरागस भावनेने कार्य केले आहे. पत्रकार व निवृत्त मुख्याध्यापक या दोन्ही नात्यांना न्याय देण्यासाठी पत्रकारिता म्हणजे समाज मनाचा आरसा या पद्धतीने आपण काम केले, त्याची आज पोचपावती मिळाली असल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक कदम सर प्रेमी मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने गुरुवंदनासाठी उपस्थित होते.